दिली। सा पारा घसरला असून दोन दिवसांपासून कडाक्याची थंडी वाढली आहे गेल्या आठवड्यात ढगाळ वातावरणामुळे गायब झालेली थंडी आता पुन्हा आहे यवतमाळ जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून कडाक्याची थंडी वाजत असून यवतमाळ शहरातही तापमानात ता मोठी घट झाली आहे सोमवारी सकाळपासूनच हवेत गारवा वाढल्याने नागरिकांना उबदार कपडे घालूनच घराबाहेर पडावे लागत आहे हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार उत्तर भारतात विशेषतः काश्मीर शिमला आणि हिमालयीन परिसरात मोठ्या प्रमाणात बर्फवृष्टी होत आहे त्याचबरोबर अरबी समुद्र आणि कोकण किनारपट्टीवरील हवेच्या दाबात बदल झाल्यामुळे महाराष्ट्राकडे थंड वारे वाहत आहेत याचा थेट परिणाम विदर्भातील तापमानावर झाला असून पारा झाड्याने खाली आला आहे तुरीवर संकट टळणार आहे गेल्या आठवड्यात ढगाळ वातावरण असल्याने शेतकरी चिंतेत होता ढगाळ वातावरणामुळे तुरीच्या पिकांवर इडीचा प्रादुर्भाव वाढण्याची भीती निर्माण झाली होती मात्र आता ढग दूर होऊन कडाक्याची थंडी सुरू झाल्याने पिकांवरील लोकांचा धोका कमी होणार आहे ही थंडी पिकांच्या वाढीसाठी पोषक ठरेल असा विश्वास कृषी तज्ञांनी व्यक्त केला आहे येणाऱ्या काही दिवसात तापमानाचा पाना अजून खाली जाण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे त्यामुळे थंडीचा जोर आणखी वाढणार आहे ही माहिती यवतमाळ येथून आर एन यू चे प्रतिनिधी शाकीर अहमद यांनी दिली